क्रमांक 2 वर आमची संख्या आहे.
अहिल्यादेवी होळकरांचा, राजा मल्हारराव होळकरांचा, राजा मल्हारराव होळकरांचा. दीपक भाऊ बोराडे, तुम आगे बढ़ो.
येळकोट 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 येळकोट. संघर्ष योद्धा दीपक भाऊ बोराडे, तुम आगे बढ़ो. संघर्ष योद्धा दीपक भाऊ बोराडे, तुम आगे बढ़ो. सर्व येथे जमलेल्या समाज बांधव, तसेच येथे ज्यांनी आज सकल मराठा समाजाच्या वतीने मराठा समाज बांधवांनी आपल्या आरक्षणाला पाठिंबा जाहीर केला, त्याबद्दल मी प्रथमतः सकल धनगर समाजाच्या समाज बांधवाच्या वतीने मराठा समाज बांधवाचे आभार मानतो. बांधवांनो, आजचा चक्का जाम काय कुणाला जिलेबी वाटण्यासाठी, गोड गोड बोलण्यासाठी केलेला नाही. आजचा चक्का जाम हा आमचा संघर्ष योद्धा प्रत्येक श्वास इतक्या प्रत्येक श्वास अतिशय त्रासामध्ये घेत आहे. आज 15 दिवस झालं या गेंड्याचं कातडी पांघरलेलं सरकार या आंदोलनाकडे लक्ष देत नाही, म्हणून हा धनगर समाजाचा आजचा आक्रोश आहे. जसं जालन्याला इशारा मोर्चा झाला 24 तारखेचा, तसं समस्त धनगर समाज बांधवाच्या वतीने आजचा चक्का जाम करून इथल्या लोकप्रतिनिधींनो नेस्ती मागणी करून थांबवू नका. तुम्हाला धनगर समाजाच्या आरक्षणाचा पाठपुरावा देखील करावा लागेल. झोपेत देखील तुम्हाला धनगर समाजाचं आरक्षण दिसावं लागेल. अरे, ज्या वेळेस निवडणूक येते त्यावेळेस एक एक दोन दोन वाजेपर्यंत आपण आपल्या घरी जात नाही, 15-15 दिवस. आज तुमच्या या धनगर समाजाच्या आरक्षणाची निवडणूक लागली असं समजून जर तुम्ही काम केलं नाही तर आज शांततेच्या मार्गाने चक्का जाम केलाय. येणाऱ्या 2-4 दिवसामध्ये, आज दीपक भाऊचा 15वा दिवस आहे. विचार करा, एखादा माणूस जर आज आपल्या प्राणपणाला लावत असेल, अरे दीपक भाऊ बोराडे म्हणजे कोण आहे? ज्याची आई फक्त तो 4 महिन्याचा असताना ज्याचं आईचं छत्र हरवलं, तो दीपक भाऊ बोराडे. त्यानं या संबंध धनगर समाजाला आपल्या आई, आपलं बाप मानलंय. आणि जर त्या दीपक भाऊ बोराडेची अवस्था खराब असताना जर हे राजकारणी जर याच्यावरती बोलत नसेल तर यांना गुळगुळ बोलायचं का बांधवानो? मी इथून सांगतोय, आता खासदार आमदार गेले, या दिवशी खासदार साहेबांनी पाठिंबा दिला, आम्ही त्यांचं निश्चित स्वागत केलं. पण त्यांनी सांगितलं की बाबा, मी 3 वेळेस या सभागृहामध्ये धनगर आरक्षणावरती बोललो तुमची मागणी नसताना. या दिवशी मी खासदार साहेबाला ठणकावून सांगितलं, साहेब, तुम्ही चुकीचं बोलताय, तुम्ही खासदार आमदार आज झालात, धनगर समाजाचा प्रश्न तुम्ही खासदार आमदार व्हायच्या अगोदर पासूनच आहे, त्याच्यामुळे मागणी नाही म्हणून बोललो. जर तुम्ही म्हणत असाल तर धनगर समाजाच्या आंदोलनामध्ये तुम्ही फक्त नाटक करताय असा माझा आपल्यावरती आरोप आहे. फक्त नाटक करून चालणार नाही. आणि तेरचे आमदार, तेरचे म्हणण्यापेक्षा तुळजापूर विधानसभेचे आमदार, आम्ही तुमच्या दारात गेलो, तो समाजाचा रोष होता. याचा अर्थ असा नव्हता की तो समाज बांधव तुमच्या मागच येणार नाही. परंतु आज तागायत तुम्ही आंदोलनाचं एक पत्र देखील आपल्या ऑफिशियल पेजवरून पोस्ट करत नाही. काय समजायचं धनगर समाजानं? आणि आमच्यातलेच काही भांडवल कुणाचं पत्र घेऊन गेलेत, अर्जाचं पत्र घेऊन गेलो, त्या आमदाराचा पाठिंबा आहे का नाही त्या आमदारांना जाहीर केल्याशिवाय तुम्ही कुणाची दलाली करायला लागला? तुम्हाला दलालीच करायची तर इथल्या समाजाची करा. तुम्ही आमच्यामध्ये काय झालं बांधवांनो, मी सांगतो तुम्हाला, आमच्यामध्ये काय झालंय, समाजापेक्षा नेत्याला बाप म्हणणाऱ्या अवलादी आमच्यामध्ये ज्या जन्मल्या म्हणून आमच्या समाजाची दुरवस्था झालेली आहे. इथून पुढे सांगतोय, जर आंदोलनामध्ये तुम्हाला सामील व्हायचं असेल तर तुम्हाला धनगर म्हणून सामील व्हावं लागेल. पुणे नेत्याची पाय चाटणारी माणसं जर या आंदोलनामध्ये उभं राहिली तर हे आंदोलन बांधवांनो मोडीत निघाल. संघर्ष होता दीपक भाऊ बोराडे कुणालाही विकला जाणारा माणूस नाही, कारण आतापर्यंत त्यानं कुण्या पक्षाचं बॅनर आपल्या पाठीवरती टाकलेलं नाही. आणि जर कोण म्हणत असेल दीपक भाऊ बोराडेचं आंदोलन मॅनेज झालंय तर ते समस्त धनगर समाजाचा अपमान आहे. बांधवांनो, मी आपल्याला सांगतोय, जोपर्यंत दीपक भाऊ बोराडेंचा श्वास चालू आहे तोपर्यंत आपण या प्रशासनाचा शांततेने आपण निषेध करू. परंतु ज्या दिवशी दीपक भाऊ बोराडेचा श्वास थांबेल त्या दिवशी समस्त धनगर समाज आपल्या लेकराबाळासहित रस्त्यावरती असेल. कारण तो दीपक भाऊ बोराडेचा प्राण नाही तर दीपक भाऊ बोराडे समस्त सकल धनगर समाजाचा प्राण आहे. म्हणून म्हणतोय लोकप्रतिनिधी म्हणून आणि या आजच्या रास्ता रोकाच्या माध्यमातून या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री देवाभाऊ, आम्ही देवाभाऊ म्हणतो तुम्हाला धनगर समाज आतापर्यंत, आणि आमचे नेते देखील तुम्हाला देवाभाऊ म्हणतात. जर तुम्ही आमचा भाऊ असाल तर या भावाचं दुःख तुम्ही कधी समजून घेणार आहेत? आज ते बघलेला जी दोन उपमुख्यमंत्री थांबलेत ना, जर ती म्हणत असतील की धनगर समाजाला आरक्षण दिल्यावर आम्ही तुमचं सरकार पाडू, असं जर तुमच्यावरती प्रेशर असेल, देवाभाऊ फक्त एकदा या धनगर समाजाच्या आरक्षणाचा GR काढा. तुमच्या आयुष्यामध्ये तुमच्या पुढच्या 7 पिढ्याचा गुलाल हा धनगर समाज निघून येणार नाही, हे धनगर समाज बांधवाच्या वतीने मी आपल्याला वचन देतोय. परंतु जर हे आंदोलन मोडीत काढण्याचा प्रयत्न केला, नुसत्या बैठकावर बैठका करत जर आमच्या दीपक भाऊच्या प्राणाला जर काय झालं तर तुमच्या 7 पिढ्या तुमच्या घरात सुद्धा जन्मणार नाही. इतका धनगर समाजाचा रोष या महाराष्ट्र सरकारला आणि या केंद्र सरकारला बघावा लागेल. आज या धनगर समाज बांधवाच्या वतीने मी इशारा देतो, बोला येळकोट येळकोट, संघर्ष योद्धा दीपक भाऊ बोराडे तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.